दरम्यान विधानसभेसाठी निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांचं नाव पारनेर विधानसभेसाठी चर्चेला जाऊ लागलं व महाविकास आघाडीकडून राणीताई लंके यांनाच ही उमेदवारी मिळणार असा विश्वास लंके समर्थकांचा नक्कीच वाढला असेल. पण विरोधात कोण हा प्रश्न होताच की. पारनेर विधानसभेत महाविकास आघाडीकडून राणीताई लंके यांच्या नावाबरोबरच श्रीकांत पठारे शिवसेना उबाठा गटाकडून दावेदार असल्याच्या चर्चा होताना दिसून आले. परंतु लंके यांना फाईट द्यायची असेल तर विजू भाऊच अशी एक सुप्त प्रतिक्रिया पारनेरकर देताना दिसत आहेत. आणि याच दरम्यान विजय सदाशिव औटी तब्बल चार महिने शिक्षा भोगत होते. आपल्याला जामीन जरी नाही मिळाला तरी आपण जेलमध्ये राहून विधानसभा लढवणार असा त्यांनी पण केला होता. आणि या सर्व प्रकरणामुळं पारनेरकरांची सहानुभूती औटी यांच्या बाजूने वाढतच गेली. आता काही दिवसापूर्वीच विजय सदाशिव औटी यांची जामिनावर सुटका झाली आणि त्यांच्या कामाचा झंझावातही सुरू झाला. पारनेर तालुक्यात निलेश लंके आमदार होते आणि आता खासदार पण आहेत, तरीही आज रोजी पाच पाच उपोषण तालुक्यात सुरू आहेत. काही भागात कमी पाऊस असून काही भागात शेतीला पाणी नाही म्हणून जलसिंचन योजनासाठी, तर काही ठिकाणी रस्त्याच्या दुरावस्था झाल्यात, तर सुपा एम I D C मध्ये तरुणांचं रोजगारासाठी उपोषण सुरू आहे. त्यामुळे पारनेरकरांसमोर विधानसभेचा चेहरा कोण हे येत्या काळातच कळेल. दरम्यान दरम्यान शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी विजू औटी यांच्या अनेक कार्यक्रमांना हजेरी लावली होती व विजू औटी देखील आमदार पवारांच्या कार्यक्रमाला ये जा करत होते. त्यांच्या वाढलेल्या मैत्री संबंधामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाला नवा तरुण चेहरा मिळाला अशी पारनेरकर यांची अपेक्षा होती. परंतु निलेश लंके यांनी पलटी मारल्यानंतर पारनेरकरांच्या या गोष्टीतही निराशा झाली. राजकारण हे सोयीनेच केलं जातं ही म्हण त्यावेळेस पारनेरकरांना खरी वाटू लागली. विजू औटी यांच्याबद्दलची सहानुभूती आणखीनच वाढली. विरोध म्हणजे विरोध हा विजू औटी यांनी दाखवून दिला. राजकारण हे सोयीनुसार करायचं नसतं तर जनतेसाठी करायचं असतं हे लोकसभेच्या निवडणुकीवेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पाठिंबा देत सभांमधून विजू औटी यांनी सांगत राहिले आणि कोणीतरी आपली बाजू घेत आहे, स्थानिक तरुणांचा रोजगारांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत आहे हे पारनेरकरांना विजू औटी यांच्या सभांमधून जाणवू लागलं. परंतु नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. सुजय विखे पाटील यांचा दारुण पराभव करत निलेश लंके विजयी झाले आणि त्यांचे समर्थक मानले जाणारे ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा आरोप करत विजू सदाशिव औटी, नंदू औटी व प्रितेश पानमंद या तीन चार कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आता नेमकं खरं काय प्रकरण आहे ते येणाऱ्या काळातच कळेल. परंतु विधानसभा डोळ्यासमोर ठेवून व विजू औटी यांचं राजकारण संपवायचं याच हेतूने ही कारवाई केल्याचा आरोप औटींचे कार्यकर्ते करताना दिसत होते. दरम्यान विधानसभेसाठी निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांचं नाव पारनेर विधानसभेसाठी चर्चेला जाऊ लागलं व महाविकास आघाडीकडून राणीताई लंके यांनाच ही उमेदवारी मिळणार असा विश्वास लंके समर्थकांचा नक्कीच वाढला असेल. पण विरोधात कोण हा प्रश्न होताच की. पारनेर विधानसभेत महाविकास आघाडीकडून राणीताई लंके यांच्या नावाबरोबरच श्रीकांत पठारे शिवसेना उबाठा गटाकडून दावेदार असल्याच्या चर्चा होताना दिसून आले. परंतु लंके यांना फाईट द्यायची असेल तर विजू भाऊच अशी एक सुप्त प्रतिक्रिया पारनेरकर देताना दिसत आहेत. आणि याच दरम्यान विजय सदाशिव औटी तब्बल चार महिने शिक्षा भोगत होते. आपल्याला जामीन जरी नाही मिळाला तरी आपण जेलमध्ये राहून विधानसभा लढवणार असा त्यांनी पण केला होता. आणि या सर्व प्रकरणामुळं पारनेरकरांची सहानुभूती औटी यांच्या बाजूने वाढतच गेली. आता काही दिवसापूर्वीच विजय सदाशिव औटी यांची जामिनावर सुटका झाली आणि त्यांच्या कामाचा झंझावातही सुरू झाला. पारनेर तालुक्यात निलेश लंके आमदार होते आणि आता खासदार पण आहेत, तरीही आज रोजी पाच पाच उपोषण तालुक्यात सुरू आहेत. काही भागात कमी पाऊस असून काही भागात शेतीला पाणी नाही म्हणून जलसिंचन योजनासाठी, तर काही ठिकाणी रस्त्याच्या दुरावस्था झाल्यात, तर सुपा एम I D C मध्ये तरुणांचं रोजगारासाठी उपोषण सुरू आहे. त्यामुळे पारनेरकरांसमोर विधानसभेचा चेहरा कोण हे येत्या काळातच कळेल. विजू औटी यांनी या सर्व उपोषणांना न चुकता भेटी दिल्याचं दिसलं. विजू औटी यांना विधानसभा कोणत्या पक्षाकडून किंवा अपक्ष लढवणार यावर औटी ठाम असताना दिसत आहेत. आपण न केलेल्या चुकीची शिक्षा आपल्यासह कार्यकर्त्यांना दिल्यामुळे याचा बदला आगामी विधानसभेत औटी नक्कीच घेणार हेही त्यांचे कार्यकर्ते बोलताना दिसत आहेत. दुसरीकडे विजय भास्करराव औटी हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते. ते महाराष्ट्राच्या तेराव्या विधानसभेचे उपसभापती. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये पारनेर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर सलग तीन वेळा ते निवडून गेले. औटी हे पारनेरचे माजी आमदार आणि स्वातंत्र्य सैनिक भास्करराव औटी यांचे पुत्र आहेत. म्हणजेच काय तर त्यांचा एक स्वतंत्र मतदार आहे. त्यातल्या त्यात ते उद्धव ठाकरे यांना सोडून न गेल्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. मात्र त्यांनी लोकसभेच्या वेळेस भाजपला पाठिंबा दिला अशा चर्चा आहेत. म्हणजेच महायुतीचा चेहरा म्हणून विजय भास्करराव औटी यांचंही नाव सध्या पारनेरकरांच्या चर्चेत येताना दिसत आहे. निलेश लंकेंनी साहेबांची साथ सोडल्यानंतर राष्ट्रवादीला तरुण तडफदार चेहरा मिळाला अशा चर्चा त्यावेळी मतदारसंघात सुरू होत्या.
परंतु निलेश लंके यांनी पलटी मारल्यानंतर पारनेरकरांचा विश्वास औटी यांनी जिंकला. त्यामुळे सध्या तरी राणी लंके यांच्या विरोधात विजू औटी अशीच लढत होणार अशा चर्चा आहेत. आता आकड्याच्या गणितात विजू औटी हा उमेदवार खरंच कसा प्रभावशाली ठरू शकतो हे पाहूया. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत निलेश लंके यांना एक लाख एकोणचाळीस हजार सहाशे त्रेसष्ट मते मिळाली, तर शिवसेनेचे विजय भास्करराव औटी यांना ऐंशी हजार एकशे पंचवीस मतं, तर दोन हजार चारशे नव्याण्णव मतं घेऊन वंचित तिसऱ्या स्थानावर होती. या मतांचा आत्ताच्या परिस्थितीशी संबंध जोडून पाहिला तर राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे राष्ट्रवादीला मतदान करणारे अर्धे मतदार अजितदादा यांच्याकडे वळतील. म्हणजेच एकोणसत्तर ते सत्तर हजार मतदार अजूनही विजय सदाशिव औटी यांच्याकडे असू शकतात. विजय भास्करराव औटी ज्या शिवसेनेत होते त्या शिवसेनेत देखील फूट पडली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे देखील किमान चाळीस हजार मतदार असू शकतात. त्यात वंचित आणि काँग्रेसच्या मतदाराची भर पडली तर विजय सदाशिव औटी यांना जवळपास एक लाख पंचवीस हजाराच्या पुढे मतदान पडू शकतं. आता साहजिकच शिवसेनेचे अर्धे मतदार आणि भाजपचे मतदार औटी यांच्याकडे वळू शकले तरी त्यांचा आकडा एक लाख नऊ ते दहा हजार मतांनी पुढे असू शकतो. हा झाला अगदी एक सांकेतिक तर्क. पण निलेश लंके सत्तेसाठी कोठेही जाऊ शकतात. सुरुवातीला पवार साहेबांना सोडून गेले याची सहानुभूती देखील विजय सदाशिव औटी यांना मिळू शकते. तसेच विजय सदाशिव औटी यांच्याकडे असलेलं तरुणांचं संघटन महत्त्वाची भूमिका बजावू शकतं. यामध्ये अजून एक फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकतो, तो म्हणजे स्थानिक पातळीवरील सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यातील झालेली रस्सीखेच. सुजय विखे पाटील यांची विजय सदाशिव औटी यांच्याशी असलेल्या मैत्रीमुळे भाजप आतून पाठिंबा देऊ शकते किंवा विजय सदाशिव औटी यांनाच आपल्या बाजूने घेऊन पारनेरमध्ये कमळाचे बीज पेरू शकते. म्हणजेच कोणत्याही परिस्थितीने अभ्यास केला तरी लंके यांचा आमदारकीचा प्लॅन धोक्यात असल्याचे दिसून येत आहे. प्रख्यात महाकाव्य महाभारत लिहिणाऱ्या महर्षी वेदव्यास यांचे वडील ऋषी पराशर यांच्या वास्तव्यावरून या गावाचे नाव पारनेर पडले हे खरे, पण आता आगामी निवडणुकीत कोणतं रामायण महाभारत घडतं आणि लंकेला काय मिळतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला हा विषय कसा वाटला व पारनेर विधानसभेत विजू औटी कोणत्या पक्षाकडून उमेदवारी करू शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा विषय आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.